नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण घरच्या घरी अगदी झटपट आणि अगदी परफेक्ट असा केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा केक अगदी चवीला छान लागतो आणि एकदम मऊ आणि लुसलुशीत असा हा केक तयार होतो. हा जगातील सर्वात सोपा केक म्हटलं तरी चालेल, एवढा हा केक छान आहे आणि याची रेसिपी ही खूप सिंपल आहे. अशा पद्धतीचा केक बनवायला आपल्याला ओव्हनची गरज नाही आहे, आपण हा केक पातेल्यामध्ये सुद्धा बेक करू शकतो. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका बाउलमध्ये दीड कप मैदा काढून घेतलेला आहे. इथे कप घेताना तुम्ही मेजरमेंट करूनच कप घ्या. तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही एका वाटीचा उपयोग करून दीड वाटी मैदा घेऊ शकता. आता दीड वाटी मैद्यामध्ये आपल्याला दीड चमचा बेकिंग पावडर घालून घ्यायची आहे. बेकिंग पावडर घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी लहान चमचा खाण्याचा सोडा यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्याने एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हा बेकिंग सोडा आणि मैदा एकसारखा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार मोजून चार ते पाच चमचे पिठी साखर घालून घ्यायची आहे. केक बनवताना शक्यतो पिठी साखरेचाच वापर करा, मोठी साखर वापरू नका. आता आपण यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. आता ही पिठी साखर आपण मैद्यामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. चमच्याच्या साहाय्याने पिठी साखर मी मैद्यामध्ये एकसारखी मिक्स केलेली आहे. आता यामध्ये आपण खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. हे साधारण चार चमचे तेल आहे. आता हे तेल घातल्यानंतर हे मिश्रण आपण दुधाच्या साहाय्याने भिजवून घेऊयात. मिश्रण भिजवताना आपण दूध आपण थोडं थोडं लागेल तसंच घालणार आहोत. इथे मला पीठ भिजवण्यासाठी टोटल दीड कप दूध लागलेलं आहे. दीड कप मैद्यासाठी दीड कप मला दूध लागलेलं आहे. अशा पद्धतीने मी थोडं थोडं दूध घालून हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघा, हे मिश्रण असं परफेक्ट असं तयार झालेलं आहे, ना पातळ ना घट्ट झालेलं आहे, अगदी बरोबर झालेलं आहे. आता या मिश्रणामध्ये व्हॅनिला इसेन्स घालून घेऊयात. व्हॅनिला इसेन्समुळे केकची चव खूपच छान लागते. अशा पद्धतीने व्हॅनिला इसेन्स आपण या केकमध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. आता या केकला आणखी जरा जास्त चव येण्यासाठी यामध्ये आपण tutti fruti घालून घेणार आहोत. ही आपण एकसारखी या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता हे केकचं मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता हा केक आपण शिजवण्यासाठी स्टीलचा डबा घेतलेला आहे आणि त्या डब्याला एक नोटबुकचा पेपर लावून त्या पेपरला तेल लावलेलं आहे आणि आता त्या डब्यामध्ये आपण हे मिश्रण अशा पद्धतीने ओतून घेतलेलं आहे.
हा डबा केकचं मिश्रण ओतल्यानंतर तीन वेळा टॅप करून घ्यायचा आहे. मी एक मोठं पातेलं आधीच गॅसवरती तापायला ठेवलं होतं. आता त्या पातेल्यामध्ये एक रिंग ठेवून हा डबा आपल्याला त्यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि वरून थोडी tutti fruti रंग येण्यासाठी घालून घेतलेली आहे. साधारण हा केक शिजण्यासाठी आपल्याला चाळीस मिनिट लागतील. अशा पद्धतीने बघा, चाळीस मिनिटांनंतर हा केक वरून असा गोल्डन असा झालेला आहे. आता सुरीच्या साहाय्याने बघूयात हा केक शिजला आहे की नाही. सुरीला केक चिकटत नाहीये, म्हणजे हा केक असा परफेक्ट शिजलेला आहे. आता हा केक आपण बाहेर काढून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर डब्यापासून मोकळा करून हा केक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याला सुरुवातीला आपण तेल लावून जो कागद लावलेला होता तोही काढून घेऊयात. तुम्ही बघा, तेल लावल्यामुळे हा कागद अगदी स्मूथली निघालेला आहे. छान हा असा केक आपला तयार झालेला आहे. अगदी जाळीदार आणि स्पॉन्जी सुपर असा हा केक आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपला होममेड केक तयार आहे. आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल होममेड रेसिपी शोमध्ये अनेक प्रकारच्या रेसिपी आपण पाहिल्यात. त्यामध्ये tiffin recipe, ice cream recipe, उन्हाळकाम recipe, cake recipe, sweet recipe अशाच अनेक रेसिपी आपण होममेड रेसिपी शोमध्ये पाहिले असतील. तुम्हाला जर माझ्या चॅनलवर रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि लाईक शेअरही करा. धन्यवाद.